मी तुम्हाला tandulachi kheer कशी बनवतात ते दाखवणार आहे. हे बघा, मी वाटीभर तांदूळ धुतलेले घेतलेले आहेत बासमती, अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, मनुका, बदाम, काजू आणि ह्या भोपळ्याच्या बिया, तूप घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, इलायची पावडर, जायफळ पावडर आणि हे दूध गरम केलं आहे. चला मग तुम्हाला मी दाखवते खीर कशी करायची तांदळाची. हे मी टोप ठेवलं आहे, त्याच्यात मी आता तूप घालणार आहे. टोपात मी चार चमचे तूप टाकले. काजू बदाम भाजून घेऊ. काजू बदाम आणि मनुका आणि या भोपळ्याच्या बिया. गॅस बारीक ठेवले मी, बारीक गॅसवर आहे. हे गॅस मी बंद करते. ड्रायफ्रूट भाजून झालेले आहे, बघू शकता. परत आपण गॅस पेटवली. याच तुपात आपल्याला हे वाटी वाटीभर तांदूळ धुतलेले आहेत, या तुपात आपल्याला टाकायचं आहे. तिकडे आपलं दूध उकळतंय. मस्तपैकी त्या तुपातच भाजून घ्यायचे ते तांदूळ. केली आहे, तांदूळ आपले भाजून झालेले आहे. जास्त लालसर नाही करायचे. हे बघा असे भाजलेत मी, जरासे तांबूस कलर आलाय. हे गॅस आपल्याला बंद करायची आहे, बघू शकता. आणि हे दूध आपल्याला तांदळा असते असते टाकायचं. गॅस बारीक ठेवायचे, fast गॅस ठेवल्यावर ओतून जाईल. जरा हळूहळू असं दूध टाकून घ्यायचं. हे बघा, असते असते आपलं दूध टाकायचं. हा मी एक वाटी तांदूळ घेतलाय, एक लिटर दूध घेतलाय. गॅस आता आपल्याला fast करायची आहे. गॅस fast करून जरा असं वाटलत राहायचं आहे आपल्याला. असा उकाळा आला, आपला अर्धा तांदूळ शिजल्याच्या नंतर ते साबुदाणे आपल्याला टाकायचे. साबुदाणे हो धुवून नाही घेतले मी, का भिजत नाही ठेवले, ते तसेच कच्चे आपल्याला त्याच्यात टाकायचे. त्याला उकाळा आलाय, अजून तांदूळ शिजला नाही आहे, आत्ताशी उकाळा आलाय. अजून आपल्याला साबुदाणे साबुदाणे साखर साखर साबुदाणे, ड्रायफ्रूट, मीठ, एलाची, जायफळ हे सगळं साहित्य नंतर टाकायचे. अर्धा तांदूळ झालेला आहे आपला, बघू शकता. हे आता आपल्याला साबुदाणे टाकायचे आहेत. साबुदाणे पण शिजले पाहिजेत ना. आणि असं अस्ते अस्ते बारीक गॅसवर आपल्याला शिजवायचे आहे. ते चिटकून द्यायची नाही, अशी ढवळतच राहायचं एक जीव करत. आता साबुदाणा टाकले ना, मग तिला असं ढवळतच राहायचं, तेव्हा तो आपला साबुदाणा व्यवस्थित शिजेल आणि तांदूळ शिजेल, दोन्हींचं मिश्रण चांगला होईल. बारीक गॅसवर ठेवायचे. हे बघा, आपली खीर झालेली आहे. साबुदाणा आणि तांदूळ हा शिजलेला आहे मस्तपैकी, बघू शकता. हे बघा झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात साखर टाकायची आहे. एक वाटी मी तांदूळ घेतलेला, एक वाटी मी साखर घेतली आहे. तुम्हाला जर जास्त लागत असेल, ह्याच वाटीने मी तांदूळ घेतलेला, ह्याच वाटीने मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जास्त जर साखर लागत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आम्हाला कमी लागते म्हणून मी कमी टाकली आहे. हे बघा, आता सगळी साखर आपल्याला वितळून द्यायची आहे. असं जरा ढवळत बसायचं, साखर जरा वितळली तर मग आपण त्याच्यात ड्रायफ्रूट, एलाची पावडर, जायफळ पावडर, थोडं आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. झालेली आहे खिरेमध्ये आणि मस्तपैकी असा उकाळा आला आहे. गॅस मी fast ठेवलेली आहे. त्याच्यात मी आता एलाची आणि जायफळ हे दोन्ही टाकले. हे बघा, मस्तपैकी अशी आपली खीर तयार झालेली आहे. आता हे ड्रायफ्रूट आपल्याला याच्यात टाकायचं आहे. बघू शकता कसा खीराला रंग पण आलेला आहे आणि मस्तपैकी खीर आपली दिसते पण. बघा, आता गॅस आपल्याला बंद करायची आहे. खीर आपली झालेली आहे, बघू शकता. हे झाकण ठेवा. ही बघा आपली खीर तयार.
गाईज, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील ना, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.